At rupees seven hundred and S I P N.
नमस्कार, जय हिंद. माझ्या भावी पद मिळवणारे किंवा भावी जे अधिकारी मित्र आहेत, जे धर्मादायमध्ये निरीक्षक या पदी जाणार आहेत, वरिष्ठ लिपिक या पदी जाणार आहेत किंवा त्यामध्ये जे काही पद आहेत ते किंवा येणाऱ्या सरळसेवेमध्ये जे आपण यश मिळवणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी विकास कराळे. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या मला की पी वाय क्यूचा नेमका पॅटर्न काय असतो विरामचिन्ह या चॅप्टरवर, तर तो पॅटर्न मी तुमच्यासाठी आणलेला आहे. एकदा प्लीज मला सांगा की आवाज क्लिअर आहे का माझा माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा. आवाज येतोय सर्वांना? आवाज क्लिअर आहे? मला तर क्लिअर येतोय आवाज. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी आपली जी थोडं प्रमोशन करतो बॅचचं, कारण की विद्यार्थ्यांना बॅचबद्दल काही माहिती नाही आहे. तर धर्मादायची जी बॅच आहे आपली ती चौदाशे नव्याण्णव रुपयाची आहे मित्रांनो. ती नऊशे नव्याण्णव होती काही काळापुरती, आता चौदाशे नव्याण्णव झालेली आहे. कमी वेळेमध्ये पदासाठी जे आवश्यक आहे हे शिकण्यासाठी तुम्हाला ही बॅच अत्यंत उपयुक्त उपयुक्त आहे. आणि सरळ सेवेची जी बॅच आहे ती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे मित्रांनो. त्याची व्हॅलिडिटी एक वर्ष आहे आणि <clears throat> त्यामध्ये तुम्हाला पदानुरूप जे महत्त्वाचं आहे ते सर्व शिकायला मिळणार आहे. तर हा प्रमोशनचा भाग बाजूला ठेवतो. आणि आता विरामचिन्ह या चॅप्टरवर प्रश्नांची संख्या जास्त आहे आणि तिथं विद्यार्थ्यांचं कन्फ्युजनही जास्त आहे, तर ते दूर करण्यासाठी काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे धर्मादाय आयुक्त या थंबनेल खाली, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये परिपूर्ण माहिती दिलेली आहे मी विरामचिन्हावर. तर आता फक्त आपण पी वाय क्यूचं पॅटर्न पाहणार आहोत की त्यावर पी वाय क्यू कसे पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न मी तुमच्यासमोर घेतो की योग्य विरामचिन्ह असलेलं वाक्य ओळखा. मग योग्य विरामचिन्ह कुठलं? भारत माझा देश आहे हे एक वाक्य आहे आणि सर्व भारतीय माझे बांधव आहेत हे एक वाक्य आहे. तर मग या दोन वाक्यामध्ये इथे तुम्हाला स्वल्पविराम दिसतोय, पहा हा स्वल्पविराम आहे, बरोबर? यस, स्वल्पविराम आहे. दुसरं वाक्य भारत माझा देश आहे सर्व भारतीय, याच्यामध्ये फुल स्टॉप दिलेला आहे इथं, ठीक आहे. त्यानंतर भारत माझा देश आहे इथं अपूर्ण विराम आहे. पहा, सर्व भारतीय माझे बांधव आहेत आणि भारत माझा देश आहे, याला म्हणायचं त्रोटक. याला त्रोटक हे एक नाव आहे बरं मित्रांनो. टी सी एस काही जर नवीन तुमच्या समोर आणायचं म्हणलं तर हे बी आणू शकते. याला त्रोटक म्हणतात. जसे आपण दोन टिंब लावतो ना तसं. तर आता काय, मग इथं दोन वाक्य जोडलेले आहेत, हे एक वाक्य पूर्ण आहे आहे आणि त्यानंतर सर्व भारतीय माझे बांधव आहेत. मग इथं तुम्हाला स्वल्पविराम द्यावा लागतो. हे वाक्य तुमचं बरोबर आहे. मग हे काय, ज्यावेळेस आपण असं चिन्ह पाहतो, ज्यावेळेस आपण असं चिन्ह पाहतो अपूर्णविरामाचं, तर तिथं तुम्हाला उभयान्वयी अव्यय यानंतर पाहायला मिळतं. यानंतर तुम्हाला उभयान्वयी अव्यय पाहायला मिळतं. तुम्हाला आवाज क्लिअर आहे का? एकदा कमेंट्स कमेंट्स करा बरं प्लीज. आवाज क्लिअर आहे का? क्लिअर दिसतंय काय, ब्लर नाही आहे काय, असं प्लीज कळवा. आहे का क्लिअर? चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया आपण. राम, सीता, लक्ष्मण या शब्दांच्या यादीत कोणते विरामचिन्ह वापरले? तर आता एकाच जातीचे किंवा नामाला नाम लागून ज्यावेळेस सलग येतं त्यावेळेस आपण काय करतो, जसं मी म्हणतो साखर कॉमा मीठ पाणी, हे तीन एकाच जातीचे सलग पदार्थवाचक शब्द तुमच्या समोर ठेवले मी आणि प्रत्येकानंतर मी तुम्हाला इथे कॉमा दिलेला दिसतोय. तर मग कन्सेप्ट हीच आहे की राम कॉमा सीता कॉमा लक्ष्मण याच्यात कुठलं चिन्ह वापरले तर स्वल्पविराम, स्वल्पविराम वापरलेलं आहे तिथं. चला पुढे काय म्हणता, काय म्हणता म्हणजे काय प्रश्न, प्रश्न विचारते, अरे बाबा काय काय म्हणताय, मग काय म्हणताय याच्या पुढे काय यायला पाहिजे, हे जे आहे या चिन्हाला काय म्हणतात, इथं हेच विचारलंय. <laughs> काय म्हणता मध्ये याला काय म्हणतात, सगळ्यात मोठा फुल स्टॉप विद्यार्थ्यांच्या मनात आलेला, मनात असलेला की मी पास होईल का, मी माझा अभ्यास परिपूर्ण होईल का, दिवस तर थोडेच राहिलेत, पेपर येईल मग कसं होईल, अभ्यास पूर्ण होईल का, अभ्यासक्रम पूर्ण होईल का, मग बॅच घेऊ का, असे काही प्रश्न असतात. याला म्हणतात प्रश्न चिन्ह. ठीक आहे, चला पुढे. विद्यार्थ्यांच्या काही कमेंट्स आहेत का? विद्यार्थ्यांनो सेशन लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या मित्रांनाही कळू द्या.
आपल्या जवळच्या मित्रांनाही कळू द्या मित्रांनो. <coughs> सांगा लवकर लवकर सांगा, काही कमेंट्स, काही अडचण, ताणतणाव काही. चला पुढे पुढे जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. संवाद दाखवताना सर्वसाधारणपणे कुठलं चिन्ह वापरतात? संवाद. आता संवाद दाखवायचा आहे, एखाद्या वाक्याचे, एखाद्या व्यक्तीचे तोंडचे शब्द आहेत, तर हे जे दोन चिन्ह आहेत ना, याला द्विराम म्हणतात. हे आपण पूर्णविराम म्हणतो, याला द्विराम म्हणतात. ठीक आहे, याला काय म्हणतात? द्विराम म्हणतात. मग काय, संवाद दाखवताना सर्वसाधारणपणे कोणतं विरामचिन्ह वापरतात? उद्धरण चिन्ह, स्वल्पविराम, द्विराम, प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाचा विशेष नाही, स्वल्पविरामाचा विशेष नाही, बरोबर ना? तोंडचे शब्द, जसं की बाबा म्हणाले. आता बाबा म्हणाले, बाबा म्हणणार आहेत पुढे की बाबा तपशील देणार आहेत, एखाद्या एखाद्या गोष्टीचा, एखाद्या उदाहरणाचा काही तपशील देणार आहेत तुम्हाला, आणि ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. तर मग याला काय म्हणायचं? द्विराम. चला पुढे. वाह वाह, किती सुंदर दृश्य आहे. मग इथं जे हे जे केवल प्रयोगी अव्यय आहे, हे केवल हे जे चिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह, केवल प्रयोगी अव्ययामध्ये, केवल प्रयोगी वाक्यामध्ये तुम्हाला सहसा हे चिन्ह पाहायला मिळतं आणि हे चिन्ह उद्गारवाचक चिन्ह आहे. मग इथं वा नंतर हे चिन्ह दिसते तुम्हाला, बरोबर? मग हे वा, अरे रे, ओहो, ओहो, असे त्याच्यामध्ये खूप काही प्रकार आहेत. केवल प्रयोगी जे उद्गारवाचक चिन्ह आणि केवल प्रयोगी अव्यय आहेत यांचा कसा संबंध लागतो यावर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे, जेणेकरून तिथेही तुमचं कन्फ्युजन होणार नाही मित्रांनो. चला पुढे. तर इथं आपलं उत्तर काय? उद्गारवाचक चिन्ह. चला पुढे. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी या वाक्यात कोणतं विरामचिन्ह वापरले? आता इथं हे वापरले, बरोबर.
हे एक वापरले. पुणे, पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. पुण्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला पुढच्या वाक्यात कळते, पुढच्या याच्यामध्ये अधिक माहिती. पुणे काय तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. तर हे जे चिन्ह आहे ना याला म्हणायचं संयोजक, संयोग. मग हे चिन्ह इथं वापरलेलं आहे, संयोग चिन्ह. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, ठीक आहे, याला संयोग चिन्ह म्हणायचं. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला T C S I B P S ने विचारलेले आहेत मित्रांनो. पुढे चला, काय नाही याच्यामध्ये असं काही विशेष नाही आहे खूप काही. तुम्ही जर माझं कालचं लेक्चर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक ना एक पूर्ण डिटेल व्यवस्थित तुम्हाला समजून सांगितलं की कुठलं विरामचिन्ह कुठे येते. काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की नेमकं प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, तर याच पद्धतीनं प्रश्नांचं स्वरूप असतं. मग कन्फ्युजन इथं दूर करायचंय आणि कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही कुठल्या प्रश्नामध्ये. चला आता शिक्षक म्हणाले, म्हणणाऱ्याचे शब्द, म्हणणाऱ्याचे शब्द मी तुम्हाला सांगितले असे दोन, असं आपण लावतो ना, असं माथ्यावर गंध लावतो ना तसं, तर हे दोन आपल्या भाषेमध्ये बोलतोय बरं मी, तर याला काय म्हणतात, द्विराम म्हणतात. तर हे द्विराम आहे इथं. शिक्षक म्हणाले, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द ते जर पुढे काही स्पष्टीकरण देणार असेल तर हे चिन्ह वापरतात. मग इथे शिक्षक म्हणाल्यानंतर असे दोन चिन्ह टिंब, ठीक आहे. चला पुढे, संख्येतील दशांश भाग दाखवण्यासाठी. आता संख्येतील दशांश भाग, तुम्ही म्हणताल इथं गणितातच गेलं डायरेक्ट प्रश्न, डायरेक्ट गणितात नेऊन फेकला आम्हाला. मग संख्येतील दशांश भाग कसं असतं माहिती आहे का, असं अठ्ठ्याण्णव पॉईंट चार, वीस पॉईंट पाच. मग ह्या जो पॉईंट असतो ना संख्येतील दशांश भाग दाखवण्यासाठी काय वापरतो आपण, पूर्णविराम. संख्येतील दशांश भाग दाखवण्यासाठी आपण पूर्णविराम वापरतो. ओके, कालचा व्हिडिओ नक्की पहा. कालच्या व्हिडिओवरून आजच्या व्हिडिओची तुम्हाला लिंक लागणार आहे मित्रांनो, की हे नेमकं चाललंय काय, तर हे चालणे हे समजण्यासाठी तुम्हाला कालचा व्हिडिओ पाहावा लागेल. ठीक आहे, चला. राम आला पण श्याम गेला, राम आला पण श्याम गेला. मग काय इथे तुम्हाला पण हे उभयान्वयी अव्यय दिसते का? मी याच्या अगोदरच्या प्रश्नामध्येही सांगितलं, पण हे उभयान्वयी अव्यय जिथे जिथे येतं किंवा कुठलंही उभयान्वयी अव्यय जर येत असेल, आता उभयान्वयी अव्यय कुठले येतं ते आपण लेक्चर घेतलेलं आहे, तेही लेक्चर पहा तुम्ही. तर उभयान्वयी अव्यय पण, किंवा, परंतु, आणि, व, म्हणून, कारण की, का की, परिणामी, असे जे काही जर, तर, असे काही जे उभयान्वयी अव्यय आहेत तर, तर हे काय आहेत, या अगोदर तुम्हाला हे चिन्ह द्यावं लागतं.
मग इथं पण आहे, पण आणि याच्या अगोदर तुम्हाला हे चिन्ह दिसतंय इथं, तर हे यात वापरलेलं चिन्ह कुठलं आहे तर अर्धविराम म्हणायचं त्याला. मग काय, राम आला पण, आता राम आला पण तुम्ही असं थोडं थांबले ना तिथं, बोलतानाच तुम्हाला कळतं की अरे राम आला पण, थोडं थांबले तुम्ही तिथं, पण काय झालं, श्याम गेला. पण तुम्ही असं म्हणता राम आला पण श्याम गेला, नाही, राम आला पण श्याम गेला, असं एका एका वेगळ्या लयानं एका वेगळ्या ट्यूननं बोलतो तुम्ही, बोलता तुम्ही. मग तिथं काय अर्धविराम वापरावा लागतो, कारण की पूर्णविराम घेतलेला नाही आपण तिथं, थोडं थांबलोय आपण. ठीक आहे, चला पुढे. शालेय जीवनात क्रीडा कॉमा संगीत कॉमा नाट्य कॉमा वाचन. मग इथं शेवटी वापरलेलं विरामचिन्ह कुठले, इथं काय हे शेवटी जे हे आहे ना असं टिंब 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 असं इत्यादी, जसं आपण इत्यादी म्हणतो, खूप सारे नावं घेतले आणखी खूप शंभर एक नावं असतील तर आपण काय म्हणतो इत्यादी, त्याच्याशी रिलेटेड असणार, जसं समासामध्ये असतं बरोबर, समाहार द्वंद्व, मग त्याच्यामध्ये काय वेणी फणी इत्यादी, मग नुसती वेणी फणी असते का नाही, सेम वे मग हे टिंब तिथं वापरतो आपण. याला काय म्हणतात, त्रोटक चिन्ह म्हणतात याला, त्रोटक चिन्ह. हे लक्षात ठेवा बरं. T C S I B P S न बाय चान्स परत एकदा सांग विचारलं तुम्हाला तर लक्षात राहायला पाहिजे, विसरायला नको. ठीक आहे, चला. तो आला नाही कारण, तो आला नाही कारण पाऊस पडत होता. आता यात स्वल्पविरामाचा उपयोग योग्य आहे का? मित्रांनो कमेंटमध्ये सांगा बरं, इथं जो स्वल्पविराम दिलाय तो योग्य आहे का? लवकर सांगा, कमेंट करा बरं मित्रांनो लवकर लवकर, योग्य आहे का सांगा, कळवा बरं लवकर लवकर मित्रांनो. तो आला नाही कारण पाऊस पडत होता, नाही इथं हे योग्य नाहीये, इथं योग्य नाहीये, हे आपलं उत्तर आहे. तो आला नाही, तो आला नाही, तो आला नाही, ओके. मग मी इथं असं देतो कारण पाऊस पडत होता, पाऊस पडत होता. ठीक आहे, त्याचा उपयोग योग्य आहे का तर नाहीये, तर तो उपयोग असा होतो. इथं ते, ते चुकीचं वापरले त्यांनी, हे टाकायला पाहिजे होतं. ठीक आहे, चला. कोणतं वाक्य योग्य आहे? आता पहा, कोणतं वाक्य योग्य आहे?
चला, मला वाचन, लेखन, गायन करायला आवडतं. मग काय, वाचन कॉमा लेखन कॉमा गायन करायला आवडतं. आता इथं जे आहे ना, <clears throat> ज्या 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 गोष्टी तुम्हाला एकामागोमाग सांगितल्या, जसं की मी म्हणतो राम कॉमा विकास आणि विशाल, ठीक आहे, राम विकास आणि विशाल. मग मी इथं राम नंतर कॉमा दिला, विकास नंतर कॉमा दिला का हो? नाही दिला. मग हे लक्षात यायला पाहिजे की जिथं त्या शब्दाची जिथं त्या शब्दाचा एंड होतो, मग इथं गायन नंतर तुम्हाला कॉमा द्यायची गरजच नाही, कारण की गायनच्या समोर आणखी काही सांगितलेलंच नाहीये. मग इथं हा जो कॉमा आहे हा चुकीचा आहे, हे चुकलं आपलं. कोणतं वाक्य योग्य विचारलंय. मग मला वाचन कॉमा लेखन गायन, आता गायन नंतर इथं आहे का? नाही, याला थोडं बाजूला ठेवू आपण. चला, मला वाचन इथं कॉमाच दिलेलं नाही, हे रॉंग आहे. मला वाचन कॉमा लेखन, लेखन इथं कॉमा दिलेलं नाही, गायब. मग आपलं योग्य उत्तर कुठलं आहे? तर हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, चला, सावधान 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 होणं गरजेचं आहे आपल्याला. पेपर काही दिवसावरच आहे, सावधान होऊन अभ्यास करावा लागतो आपल्याला. हा, पण टेन्शन घ्यायचं नाही. E Swayam academy सोबत आहे, ई स्वयंची बॅच घ्या, त्याच्यामध्ये परिपूर्ण सिलेबस कव्हर करून दिलेला आहे. थोड्या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कसं एक्झाम ओरिएंटेड कसा अभ्यास करायचा ते सगळं तुम्हाला तिथं जो सिलेबस आहे त्याचे काही पी डी एफ्स आहेत, त्या नोट्स आहेत, त्या तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सावधान गाडी येत आहे. मग हे जे चिन्ह वापरलेलं आहे इथं उद्गारवाचक चिन्ह, हे कोणतं विराम चिन्ह आहे? तर उद्गारवाचक आहे, याला उद्गारवाचक चिन्ह म्हणतात. मग सावधान, आहा, फक्कड, ओहो, छे, असे जे काही म्हणजे त्याचेही खूप सारे प्रकार आहेत, प्रत्येकाला एक वेगळं नाव आहे. तर जे काही उद्गार काढतो आपण, आबो केवढा मोठा साप, मग आबो म्हणलो मी की त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह येतं, केवढा मोठा साप, पुढचं वाक्य पण नंतर येत असतं. मग हे मग हे उद्गारवाचक चिन्ह, सावधान, कसं सावधान, उद्गारवाचक चिन्ह, गाडी येत आहे. ठीक आहे, चला, कोण कुठे कधी या सर्व वाक्यात कुठलं विरामचिन्ह आहे? प्रश्नचिन्ह आहे. हे कोणालाही माहिती आहे, प्रश्नचिन्ह आहे. प्रश्न प्रश्न प्रश्न. ठीक आहे, चला, दोन तीस वाजता इथं वापरलेलं चिन्ह कोणतं? चला सांगा, हे चिन्ह कुठलं आहे? या दोन तीस मध्ये हे जे चिन्ह आहे, हे जे हे चिन्ह, असे दोन टिंब म्हणतो आपण त्याला. सांगा कुठलं चिन्ह आहे ते? सांगा बरं मित्रांनो, लवकर लवकर सांगा कुठलं चिन्ह आहे ते. मित्रांनो सांगा लवकर.
त्याला अपूर्ण विराम म्हणतात किंवा विसर्ग चिन्ह म्हणतात किंवा द्विराम म्हणतात. हे तीन नाव आहेत मित्रांनो त्याला. मग काय द्विराम, हे जे वापरले मध्ये दोन तीस मध्ये हे, मग हे अपूर्ण विराम आहे, विसर्ग चिन्ह आहे आणि द्विराम. ठीक आहे, चला. शिवाजी महाराज म्हणाले स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. मग हे जे म्हणाले आहे शिवाजी महाराज म्हणाले, आणि इथं जे हे टिंब हे चिन्ह दिलेले आहे असं, ठीक आहे, याच्यामध्ये दोन चिन्ह असतात मित्रांनो, एक असं असतं छोटं आणि एक असतं असं मोठं. ठीक आहे, हे संयोग चिन्ह आहे, ते जोडण्याचं काम करतं, संयोजनाचं काम करतं. आणि हे जे असतं ना, ज्यावेळेस एखादी आपण वहीमध्ये लिहितो, एखादं वाक्य लिहिलं किंवा एखादं वाक्य लिहिलं, ओळ संपली, मग ते वाक्य अर्धवट राहिलं होतं, आपण तिथे एक डॅश देतो. ते शाळेमध्ये द्यायचे शिक्षक लोक, विद्यार्थी द्यायचे काय आजूबाजूचे, पण समजत नव्हतं की नेमकं कशासाठी देतात. तर ती विचार मालिका जी खंडित झालेली आहे त्याला कंटिन्यू तुम्ही खालून वाचा असं सांगण्यासाठी तिथं हे चिन्ह दिलं जातं. आणि हे एक चिन्ह, हे दोन मोठे, हे दोन चिन्ह आहेत. तर मग इथं काय, शिवाजी महाराज म्हणाले स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क, कुठलं चिन्ह आहे तर योजक चिन्ह आहे. दोन जोडायचं काम करायला, शिवाजी महाराज म्हणाले स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. चला आता भारत, नेपाळ, भूतान ही दक्षिण आशियातील देश आहेत, कुठले विरामचिन्ह आहेत? <clears throat> एक दोन, आता हे दिसलं का तुम्हाला एकाच जातीचे तीन शब्द? मग पहिल्यानंतर दिला, दुसऱ्यानंतर दिला, तिसऱ्यानंतर देण्याची गरज राहते का? नाही दे, नाही गरज राहत. मग इथं भूतान नंतर दिसतंय का तुम्हाला इथं स्वल्प कॉमा दिसतोय का? नाही दिसत. मग सांगा कुठले विरामचिन्ह येईल तिथं, कमेंट करा. Good morning, good morning Praveen sir, good morning. <clears throat> सांगा लवकर लवकर सांगा. योजक चिन्ह हे, याला योजक चिन्ह म्हणतात. ठीक आहे, चला वाक्य पूर्ण झाल्यावर कुठलं चिन्ह लावलं जातं? वाक्य पूर्ण झालं, पूर्ण विराम, फुल स्टॉप. वाक्य पूर्ण झालं ना आपलं, तर हे पूर्ण विराम देतात तिथं. ठीक आहे, शांत राहा, यात कोणतं विरामचिन्ह आहे? मग हे विरामचिन्ह तुम्हाला माहित पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं केवल प्रयोग अव्ययानंतर जे देतो आपण, शांत राहा, सावधान. मग काय एकोणीस नंबरचं उत्तर द्या बरं लवकर. कुठलं चिन्ह आहे ते, कुठलं चिन्ह म्हणतात त्याला?
कमेंट, विद्यार्थी मित्रांच्या कमेंट्स सांगा लवकर. सी राईट, प्रवीण सर एकदम बरोबर, उत्तर एकदम राईट आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. चला पुढे. सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर मध्ये झाली. याच्यात कुठलं विरामचिन्ह आहे? पूर्णविराम, दंड, स्वल्पविराम, का याच्यात विरामचिन्हच नाहीये? सांगा लवकर. सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर मध्ये झाली. तर या झालीनंतर वाक्य पूर्ण झाले ना, सॉरी हा वाक्य पूर्ण झालं ना, हे वाक्य पूर्ण झालं, इथं मी फुल स्टॉप दिला, मग इथं फुल स्टॉप आहे का? हो आहे. आणि याला म्हणतात एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह. मग कुठल्या गोष्टीवर जर तुम्हाला फोकस करायचा असेल, त्याला एम्फसाइज करायचं असेल तर एकेरी अवतरण चिन्हामध्ये त्याला एम्फसाइज करतात. आणि बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एक प्रश्नांचं स्वरूप काय असतं, प्रश्नाचा पॅटर्न काय असतो. जर चिन्ह तुम्हाला व्यवस्थित माहीतच नसतील, चिन्ह चिन्ह तुम्हाला फॅमिलियरच नसतील, तुम्ही पाहिलेलंच नसेल कधी, तर परीक्षेमध्ये हमखास त्यावर गोंधळ उडतो मित्रांनो. मग हा गोंधळ उडू द्यायचा नाहीये. कालचं जे लेक्चर अपलोड केलेलं आहे विराम विराम चिन्हावरलं, तर त्याचं थंबनेल थोडं वेगळ्या दृष्टिकोनातून झालंय, तर त्याचा कालचा व्हिडिओ पहा माझा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईल मी, तो थंबनेलही मला बदलायचा आहे आणि तो व्हिडिओ नक्कीच पहा. त्यामध्ये एक ना एक त्यामध्ये काकपद काय असतं, हंसपद काय असतं, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असे काही मोजके वेगळे विरामचिन्हही तुम्हाला सांगितलेले आहेत जे परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि तिथे तुमचा गोंधळ उडू नये. मग हे असा दुर्लक्षित चॅप्टर आहे जिथं विद्यार्थी फोकस करत नाहीत, पण याच्यावर प्रश्न असतात. तर इथं मी थांबतो विद्यार्थी मित्रांनो. बॅचबद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बॅच कन्सिडर करत असाल तर तुम्ही नक्कीच ही बॅच कन्सिडर करू शकता. आणि काही डाऊट क्वेरीज असतील तर सत्तर हा नंबर आहे आपला, यावर तुम्ही फोन लावू शकता. सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न, ठीक आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करा. तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील, काही बोलायचं असेल, कमेंट्स करायचे असतील तर कळा. प्रवीण सर तुम्ही एकदम व्यवस्थित उत्तर दिलेत, एकदम व्यवस्थित ॲक्युरेट अशी उत्तरं सांगितली तुम्ही.
चला विद्यार्थी मित्रांनो, इथे मी थांबतो. आशा करतो तुमच्या काही डाऊट्स नाही आहेत. तुम्हाला आजचं हे प्रश्नांचं स्वरूप कळालं असेल की प्रश्न कसे फिरतात नेमके, आणि गोंधळून जायचं नाही आहे, परीक्षेला फोकस करून अभ्यास करायचा आपल्याला. सध्याला इथं थांबतो मी. जय हिंद, भेटूया पुढच्या सेशनमध्ये.